नमस्कार, chakreshwar farmमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. chakreshwar farmचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करू शकता. तुम्हाला जर ह्या व्हिडिओबद्दल किंवा शेळीपालन कुक्कुटपालनाबद्दल काही माहिती हवी असल्यास तुम्ही दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करू शकता. आता जसं माहिती आहे की मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की जर ब्रीडिंग हे आपलं उद्दिष्ट असेल तर आपण कोणत्या पद्धतीच्या शेळी किंवा बोकडाचं आपण पालन केलं पाहिजे. आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ईद मार्केट हे जर आपलं उद्दिष्ट असेल तर आपण कोणत्या बोकडांची पैदाईस केली पाहिजे. आता ईद मार्केटचा आपण जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण बरेचसे यूट्यूबचे व्हिडिओ बघतो की ज्याच्यामध्ये ईदच्या मार्केटबद्दल बरंचसं सांगितलेलं असतं की बकऱ्यांची विक्री करून लाखोची कमाई होते. आता तुम्ही विचार करत असाल की लाखोची कमाई खरंच शक्य आहे का? तर हो, ती शक्य आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला त्या पद्धतीने बोकडांची पैदाईस पण केली पाहिजे, त्यांचं वजन वाढलं पाहिजे आणि ते बोकड दिसायला पण तेवढेच चांगले असले पाहिजेत. म्हणून आता जेव्हा तुम्ही ईदच्या मार्केटचा विचार करता तेव्हा तुम्हाला सगळ्यात माहिती आहे की देवनारचं जे शेळी मेंढी मार्केट आहे ते सगळ्यात मोठं मार्केट आहे आणि त्याच्यामध्ये राज्यातून असे लाखो बकरे येतात जे तिथे विक्री केली जाते. आता देवनार मार्केटचा जर विचार करायला गेला तर 66 एकरच्या ह्याच्यामध्ये तो मार्केट भरतो आणि ईदच्या वेळेला तिथे अगदी एक महिन्याच्या अगोदरपासून असे बरेचसे बकरे आहेत जे व्यापारी लोक घेऊन तिथे विक्रीसाठी येतात आणि प्रत्येक व्यापाऱ्याला आपली अशी स्वतःची एक माडी दिली जाते जिथे तो त्यांच्या बकऱ्यांची विक्री करतो. आता जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा फक्त हा मार्केट फक्त देवनार मार्केट म्हणूनच फक्त सीमित राहिलेला नाही आहे, तर असे अनेक आपल्या ठिकाणी असे अनेक मार्केट असतात की ज्याचा आपण विचार केला पाहिजे. कारण की काय झालं की मागच्या वेळी जेव्हा आम्ही आमचं जे फार्म आहे तळेगावमध्ये आहे आणि मागच्या वेळीचा जेव्हा ईदच्या मार्केटचा आम्ही बघितलं तेव्हा चाकणमध्ये जे शेळी मार्केट भरतो तिथे पण बरेचसे असे बकरे आले होते. जवळजवळ 92,000 बकरे आहेत ते तिथे विक्रीसाठी होते. म्हणून तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या मार्केटचा पण तेवढाच अभ्यास केला पाहिजे की तिथे ईदचं मार्केट भरतो का आणि तिथे कोणत्या पद्धतीचे बकरे हे विक्री केले जातात, म्हणजे ते पण तुम्हाला सोयीस्कर पडू शकतं. आता ज्यावेळी तुम्ही ईदच्या मार्केटचा विचार करता तेव्हा काही गोष्टींचा आपल्याला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. ईदचं मार्केट आहे त्याच्यामध्ये जो बकरा लागतो हा एक दातीच्या पुढे असणं गरजेचं असतं. त्यांच्या अंगावर कोणतीही जखम नसली पाहिजे. खस्सी केलेले बकरे असतात ते चांगल्या पद्धतीने वाढलेले असतात, त्याच्यामुळे ते दिसायला आकर्षक असतात आणि वजन वाढल्यामुळे पण त्यांची आपल्याला किंमत चांगली मिळते. पण आता फक्त तुम्ही ज्या वेळेला विचार करता तेव्हा हा विचार नाही केला पाहिजे की तुम्ही फक्त लाखोचे बकरे विकाल. ह्याच्याबद्दलचं जे आहे तो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला ती माहिती येईल. आता जेव्हा आपण बकऱ्यांची निवड करतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बोरशेळी आणि बोकड. बोरशेळी आणि बोकड ह्याच्याबद्दल तुम्हाला माहितीच असेल की बोरशेळी आणि बोकड आहे त्यांचं वजन हे खूप चांगल्या पद्धतीने वाढतं, त्याच्यामुळे त्यांना ईदच्या मार्केटमध्ये मागणी खूप असते.
आता बोर बोकडाचं जे आहे ते 90 ते 100 किलोपर्यंत वजन भरतं आणि शेळीचं वजन आहे ते 75 ते 80 किलोपर्यंत भरतं. आता तुम्ही त्यांना ज्या पद्धतीने खुराक देता त्या पद्धतीने त्यांचं वजन तुम्ही आणखीन पण वाढवू शकता. हे तुमच्या खुराकावरती आणि तुम्ही ज्या पद्धतीचा चारा देताय त्याच्यावरती अवलंबून आहे. जे नवजात पिल्लू असतं त्याचं वजन 3.5 ते 4 किलो असतं. 9 महिन्याचं जे पिल्लू असतं त्याचं वजन 20 ते 25 किलोपर्यंत भरतं. सरासरी त्यांचं वजन वाढीचं प्रमाण हे खूप जास्त आहे, 150 ग्रॅम ते 200 पर्यंत आहे. त्यांचं जे वेत देण्याचं प्रमाण आहे ते 18 ते 20 महिन्यामध्ये ते 2 वेत देतात आणि त्यांच्यामध्ये जुळं देण्याचं प्रमाण हे जास्त आहे. त्यांचं जे दुधाचं प्रमाण आहे ते 2 लिटरपर्यंत आहे. ह्यांचं जे वजन खूप झपाट्याने वाढतं त्याच्यामुळे ईदसाठी त्यांना खूप मागणी असते. ही जी जात आहे ती बंदिस्त अर्धबंदिस्त शेळीपालनासाठी खूप फायदेशीर आहे. त्यांचं जे मूळ ठिकाण आहे ते दक्षिण आफ्रिकेचं आहे, पण महाराष्ट्रात पण आजकाल बऱ्याच ठिकाणी बोर शेळी आणि बोकड आपल्याला अगदी सर्रासपणे आढळून येतात. त्याच्यानंतर जी जात आहे ती कोटा शेळी आणि कोटा बोकड ही आहे. आता कोटा बोकडाचं जे वजन आहे ते 60 ते 65 किलोपर्यंत भरतं आणि शेळीचं वजन 50 किलोपर्यंत असतं. त्यांचं जे नवजात पिल्लू असतं त्यांचं वजन 1.5 ते 1 किलो 800 पर्यंत भरतं. 9 महिन्याचं जे पिल्लू असतं त्याचं वजन 20 किलोपर्यंत भरतं. सरासरी त्यांचं वजन वाढीचं प्रमाण हे 70 ते 80 ग्रॅमपर्यंत असतं. त्यांचं जे वेत असतं ते 14 ते 15 महिन्यामध्ये ते 2 वेतं देतात आणि त्याच्यामध्ये एकेरी देण्याचं प्रमाण हे जुळ्यापेक्षा जास्त आहे. दूध देण्याचं प्रमाण त्यांचं 1 लिटर ते 1.5 लिटरपर्यंत आहे. ही जी जात संकरित असल्यामुळे ती पैदाइशीसाठी आणि ईदच्या मार्केटसाठी खूप उत्तम आहे. पाळण्यासाठी जर बघायला गेलं तर बंदिस्त, अर्धबंदिस्त, पारंपरिक या तिन्ही पद्धतीसाठी ही खूप चांगली आहे. ह्यांचं जे मूळ ठिकाण आहे हे राजस्थानमधलं आहे आणि ही जी जात आहे सोजत आणि सिरोहीला क्रॉस केलेली संकरित जात आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या जातीचा पण विचार करू शकता ईद मार्केटसाठी. त्याच्यानंतर आलं पतिरा शेळी आणि बोकड. पतिरा आणि शेळी आणि बोकड तुम्ही जसं फोटो बघितलं तर ते व्हाईट असल्यामुळे ते दिसायला खूप आकर्षक असतात आणि त्यांचे बोकड खूपच छान दिसतात. आता त्यांच्या जर गुणधर्माबद्दल बघायला गेलं तर बोकड असतं त्याचं वजन 70 किलोपर्यंत भरतं आणि शेळीचं वजन 50 किलोपर्यंत असतं. नवजात जे त्यांचं पिल्लू असतं त्याचं वजन 1.5 ते 2 किलोपर्यंत भरतं. त्यांचं 9 महिन्यामध्ये वजन आहे ते 20 किलोपर्यंत वाढतं. सरासरी वजन वाढीचं प्रमाण हे 70 ते 80 ग्रॅम आहे. 14 ते 15 महिन्यामध्ये त्या पण दोनदा वेत देतात आणि त्यांचं जे आहे जुळे देण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यांचा पण bakri eidसाठी खूप जास्त उपयोग होतो. ह्या ज्या शेळ्या आहेत त्या बंदिस्त आणि अर्धबंदिस्त पद्धतीसाठी उपयुक्त आहेत. ही जी मूळची जात आहे ही अहमदाबाद आणि गुजरात या ठिकाणची आहे. ही जात पण सोजत आणि जमनापारीची संकरित जात आहे. आता ज्या वेळेला तुम्ही शेळी पालनाचा विचार करता आणि ईद मार्केटचा विचार करता त्यावेळेला तुम्हाला काही गोष्टी आहेत त्यांचे खूप जास्त विचार करण्याची गरज आहे.
जसं की जेव्हा ईद मार्केटमध्ये आपण जातो तेव्हा सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडेल ह्याच बोकडाची किंवा त्याच किमतीचा तो बोकड विकत घेऊ शकतो. आता जर तुम्ही वर्गवारी बघायला गेला तर 70% मध्यमवर्गीय लोक असतात आणि त्यांचे जे घेण्याची कपॅसिटी असते ती 10,000पासून 50,000पर्यंत बोकड ते विकत घेऊ शकतात. आणि उरलेले जे 30% लोक आहेत ते 50,000पासून 5 लाखापर्यंतचा बोकडाच्या वरती खर्च करणारी आहेत. त्याच्यामुळे मध्यमवर्गीय लोकही खूप जास्त आहेत. त्याच्यामुळे ज्या वेळेला पण तुम्ही ईदसाठी बकरे तयार करा तेव्हा दोन्ही पद्धतीच्या वर्गवारीचा विचार करून त्या बकऱ्यांची तुम्ही पैदाइश करा की जेणेकरून तुम्हाला जास्त फायदा घेता येईल. आता जेव्हा पण तुम्ही ईद मार्केटचा विचार करता तेव्हा आणखीन पण काही जाती आहेत ज्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करू शकता. त्याच्यामध्ये सोजत, शिरोही, जमनापारी, तोतापरी, बीटल, उस्मानाबादी, मलवा या जातींचा पण तुम्ही समावेश करू शकता आणि त्यांचे पण बकरे तुम्ही ईदसाठी तयार करू शकता. ह्या जातीबद्दल मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, जर तुम्ही हवे असेल तर त्या व्हिडिओची लिंक बघून त्याच्याबद्दलचे गुणधर्म आहेत ते तुम्ही जाणून घेऊ शकता आणि त्या बोकडांची पण तुम्ही पैदाइश करू शकता. आता जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही आपल्या chakreshwar farmच्या फेसबुक पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता chakreshwar farm म्हणून. हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.